हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं मी काही जास्त लवकर उठत नाही आहे, तरी थोडाफार प्रयत्न माझ्याकडून करते की मी लवकर उठावं, पण कधी झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे शक्यतो मला लवकर उठायला जमत नाही. तर सात वाजता उठले मी बरोबर. आता लगेच उठल्यानंतर फ्रीजमध्येच पीठ मळून ठेवलं होतं, तर ते लगेच काढून ठेवलं आहे साईडला नॉर्मल होण्यासाठी. आणि आता परी पण उठले, तर तिच्यासाठी सगळ्यात पहिलं खायला बनवते. तर आधी तिचं खायला बनवायला ठेवलं आणि उठल्यानंतर थोडंसं असंच होतंच, आळस वगैरे येत असतो, तर पटकन कामाला लागते. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं तर हे सगळं आधीच माझं फिक्स असतं, म्हणजे भाजी कोणती बनवायची तर त्यापासून तर टाईम मॅनेजमेंट थोडंसं केलं की कुठल्या वेळात काय करायचं आहे, तर तर उशिरा उठलं की तरीही आवरतं असं मला वाटतं. तर मी माझ्या काही ज्या वापरते त्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं भाजीची जी उड निवडायची वगैरे असेल तर तर ते तर सगळं आधीच निवडून ठेवायचं, कारण सकाळी विचार करत बसले की काय बनवायचं तर मग खूप उशीर होतो, किंवा जरी लवकर उठलं असलं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बराचसाच टाईम जातो. आणि उठलं की मग जास्त कशामध्ये वेळ न घालवता, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता पटपट जे कामं आहेत तर ती पटकन आवरून घ्यायची. स आता सकाळी मला टिफिन जो आहे तर तो लवकर होणं गरजेचं असतं, त्यामुळं पटकन सगळं भाजी चपाती टिफिन म्हणजे यांना आठला लागतो तर आठपर्यंत सगळं आवरायचं ट्राय करते मी. तर त्या वेळात दुसरा कोणताही विचार न करता पटकन हे प काम आपलं कसं लवकर संपेल आणि पुढचं काम आपल्याला काय करायचं याच विचारात असते किंवा याच हाच विचार माझा झाला असतो. आणि उठलं की मग कधी बघा काहीतरी आपण मोबाईल वगैरे हातात घेतो, तर मेन डिस्ट्रॅक्शन सध्या सगळ्यांना हेच आहे की मोबाईलचं किंवा टी व्ही वगैरे. तर थोडं एक दोन मिनटासाठी काहीतरी आपण म बघायला किंवा करायला जातो, त्याचे दोन मिनटाचे पाच मिनटं, पाच मिनटाचे दहा मिनटं कधी होऊन जातात तर ते कळत नाही. त्यामुळे उठलं की शक्यतो आपली कामं आवरायला सुरुवात करायची. तर आता लगेच इकडं मी चपाती बनवायला घेते. आणि आज भाज्या सगळ्या संपल्या होत्या माझ्या, तर त्यामुळं मग भाजीला मग यांच्यासाठीच फक्त तेवढीच दोन अंडी शिल्लक होती, तर त्यांच्यासाठी भुर्जी बनवून दिली पटकन. तर भुर्जी बनवताना काही recipe व्हिडिओ नाही बनवला, पण मग ही कामं जर अशी पटपट आपण आवरली, आता लगेच उठून मी चपातीचं पीठ वगैरे मळत बसले असते तर मला हे जमलं नसतं, कारण माझी मुलगी लहान आहे, दोन्ही लहान मुलं आहे, कधी उठतात कधी नाही, तर मग कधी काम करू देतात किंवा कधी नाही. जर लहान मुलं असतील तर माहीतच असेल कधी रडतात वगैरे, तर त्यांना पण आधीमध्ये घेतलं पाहिजे. त्यामुळं थोडंसं कामाचं आधीच थोडंसं नियोजन करून ठेवलं की पटकन कामं होतात. आणि हे पण काम जेव्हा आपण आपण मॅनेज मॅनेजमेंट करतो किंवा नियोजन असतं कामाचं, हे पण गृहीत धरायचं की मध्येच मुलं पण काहीतरी करतील किंवा नीट शांत बसणार नाहीत वगैरे. त्यानंतर ते परीचं खायचं थंड झालं होतं, वीच्या पप्पांना त्यांना टिफिन वगैरे दिला, ते पण गेले. आता तिला खायला घालून घेतलं. विही अजून बिछाण्यातच होती, तर तिला थोडंसं दूध देते मी आणि लगेच आता स्कूलसाठी तिला तयार करून दोघींची तिघींची आहे आमच्या आंघोळ वगैरे आवरते आणि विहीला लगेच स्कूलमध्ये सोडून येते आणि त्यानंतरचं पुढचं रुटीन. जर खूप लवकर उठले असेल तर किंवा वेळ असेल स्कूलला तरच मी थोडंसं व्हिडिओ बनवते, नाहीतर मग व्हिडिओ बनवायला खूप उशीर लागतो. म्हणजे प दहा मिनटाचं काम पंधरा ते वीस मिनटं लागतात, त्यामुळे मग शक्यतो स्कूलला आवरताना वगैरे व्हिडिओ नाही बनवत, कारण तिला चालतच सोडून येते मी, तर तेवढाच वॉक वगैरे होतो. तर आज टिफिनमध्ये तिला काय रोज रोज चपाती वगैरे नाही आवडत तिला पण खायला वगैरे, म्हणून मग इथं डोशाचं पीठ काढून ठेवलं होतं उठल्या उठल्यास मी बाहेर. तर आता थोडंसं नॉर्मल झालं ते पण. तर आता याच्यामध्ये डोसा बनवून घेते, सिम्पलचे एक छोटे छोटे दोन डोसे बनवते, तर त्याच्यातलं किती खाईल ते खाईल ती. आणि आता लगेच आंघोळीत बाकीचं आवरायचंच आहे. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे जी मी सांगितली ती की मोबाईल नाही हातात घ्यायचा पटकन आणि जी कामं आहेत तर ती पटपट पटपट आवरायची, थोडंसं स्पीड वाढवायचं कामांचं आणि दुसरे कोणते विचार नाही आणा आणायचे मनात, कारण आपण जर एखाद्या गोष्टीचा विचार करत बसलो की त्याच गोष्टीत मग नंतर गुंतून जातो असं पूर्ण. तर इथं परी पण उठलेली होती ना, आता ती मला काही काम करू देत नव्हती. तर कधी कधी काय करते ती सरळ येऊन पायाला मिठी मारते की जेणेकरून मला घेच म्हणून. तर हे पण होतं, आधीमध्ये तिला पण थोडासा टाईम द्यावा लागतो. त्यानंतर आता लगेच स्कूलला सोडून वगैरे आले मी तिला आणि जेव्हा आंघोळ सगळ्यांची झाले तर तेव्हा कपडे जे होते ते लगेच भिजून भिजत घातले. आणि आता थोडंसं चहासोबत काही तर खाते मी, नाश्ता तर जमत नाही त्यामुळे चहा चपाती थोडंफार खाते सकाळीच. मग थोडं खाल्लं की मग ॲसिडिटी वगैरे पण वाढत नाही आणि कामाला पण थोडंसं काही जास्त स्ट्रेस वगैरे होत नाही. मग थोडं आता इथं चहा चपाती खाऊन घेतली आणि लगेच पुढच्या कामाला पटकन सुरुवात केली. तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी शक्यतो मी दहा साडे दहाच्या आतमध्ये मला पूजा आवरायची असते, कारण नंतर राहुकाल चालू होतो त्यामुळं. तर आता इथं धूळ वगैरे सगळी साफ करावी लागते इकडं, कारण रस्त्यावरची धूळ पण येते आमच्या इकडं जास्त आणि इकडे जवळच खडी मशीन वगैरे आहे, तर त्यामुळं सारखी धूळ जास्त येते. सगळं रोज झटकावं लागतं आहे, पूर्ण रोजच्या रोज क्लीन करावंच लागतं आहे. त्यामुळे आता इथे सगळं व्यवस्थित फक्त सुक्या कापडानेच पुसून घेते, कधी दोन चार दिवसातून असं ओल्या कापडाने पुसून घेते. आणि आता पूर्ण सगळं पुसून सोफा जो आहे तर तो थोडासा व्यवस्थित करून ठेवला. त्यानंतर जे पण बाकीचं आहे फर्निचर, थोडंसं कपाट वगैरे, टी व्हीचे ते जे बॉक्सेस आहेत स्पीकरचे, तर ते सगळं असं पुसून घेतलं आणि आता लगेच फरशी पुसायला घेतली. तर प आज मी आल्यानंतर बिलकुल पण असं एक दोन मिनटं पण बसले नाही, पटपट पटपट कामाला लागले, कारण उठायलाच थोडेसे सातचे सव्वा सात झाले होते आज आणि त्यामुळं पटकन आवरायचं होतं. त्यामुळं आल्यानंतर आधी परीला झोपवलं स्कूलमध्ये सोडून विहीला, तर ती झोपते परी. मग आज चहा घेऊन आता लगेच फरशी पुसायला लागली.
आणि त्यानंतर मग लगेच देवपूजा पण करायची. तर असा विचार करत बसला ना की आपल्याला उशीर होईल किंवा हे काम लवकर होणार नाही, तर तसंच होत जातं. त्यामुळं आपण जसं विचार करतो तर तसंच होतं. तर त्यामुळं शक्यतो विचार आपले जे आहेत तर ते पॉझिटिव्ह ठेवायचे आणि पटकन जे पण आहे तर कामात कोणत्याही पॉझिटिव्हिटी ठेवून आवरायचं बघायचं. आता लगेच माझं आवरलं सव्वा दहापर्यंत आणि आता लगेच पूजेला चालू केलं, मी सुरुवात केली. तर आज आहे शुक्रवार. शुक्रवारची शक्यतो पूजा मी व्यवस्थित नीट करण्याचा प्रयत्न करते, कारण आमची तुळ देवी जी आहे तर ती कुळस्वामी तुळजाभवानी आहे आणि देवीचा वार आहे शुक्रवार, त्यामुळे शक्यतो मी शुक्रवारी पूजा नीट करते. म्हणजे आता एक कलश वगैरे आहे तर जे पण तामण वगैरे तर ते सगळं घासून पूर्ण पाणी वगैरे बदलते शुक्रवारी, दर शुक्रवारी. तर ह्याच्यात त्यामुळे पूजेला थोडासा वेळ लागतो आणि लवकर पण आवरायची असते. तर आता सगळं प्रत्येक देवीला इथं व्यवस्थित स्नान घालून असं कापडाने पुसून जे पण वस्त्र आहे तर ते अर्पण करून अशी छानशी पूजा पटकन करून घेतली. पूजेनंतर मग इथं लगेच उंबरटाले पण करायला चालू केलं, कारण आता परी जर उठली तर मग ती काही करू देत नाही. त्यामुळे शक्यतो आधी हे जे कामं आहेत पटकन अशी जास्त वेळ लागणार आहे, त्यामुळे ते आधी आवरून घेते मी. तर आता इथं लगेच उंबरटाले पण करून घेतलं. याच्यामध्ये मी हळद, चंदन, चंदन पावडर, गु गुलाबजल आणि याच्यामध्ये गोमूत्र टाकून थोडंसं पाणी टाकून याची असा लेप बनवायचा आणि आता हे उंबरठ्याला लावून घेते. तर हे लावलं तर ते व्यवस्थित स्वच्छ वगैरे पण केलं पाहिजे बरं का, नाहीतर जमत नसेल तर ॲटलिस्ट छोटीशी रांगोळी दररोज काढली तरीही चालते. तर आता इथं पूजा झाली, आज आरती पण लावली. रोज सकाळी कधी आरती लावायचं होतं कधी नाही, तर त्यामुळे जेव्हा वेळ असेल तर तेव्हा नक्की लावते मी. आणि आता परी लगेच उठून आली होती, उठल्या उठल्या इकडं माझ्याकडं, तर त्यामुळं तिला पण घ्यायचं होतं. तर हे जे पण हळदी कुंकू वगैरे आहे तर ते लगेच आधी ठेवून घ्यावं लागतं व्यवस्थित. आता परीला पण थोडंसं आवरलं तिचं आणि आता रांगोळी छोटीशी काढून घेते. तर रोज रोज रांगोळी किंवा नवीन अशी डिझाईन मला पण सुचत नाही, तर जसं आठवेल तर तशी थोडीफार इथं डिझाईन बनवते. त्यानंतर मग लगेच कपडे सगळे जे होते तर ते धुवून घेतले. आज काही जास्त कपडे नव्हते त्यामुळे जास्त वेळ पण नाही लागला, पंधरा वीस मिनिटात कपडे सगळे धुवून झाले आणि ते कपडे लगेच सुकायला पण टाकले. आणि आज मगाशीच माझ्या केसांना थोडंसं तेल लावून घेतलं होतं, तर आता थोडासा वेळ आवरायला भेटलं नाही ना स्वतःला की मग दिवसभर तसंच नंतर विहीला स्कूलमधून आणलं की मग चालूच राहतं, त्यामुळे थोडंसं आज लवकर वेळ काढून स्वतःसाठी पण थोडंसं द्यायचं होतं. त्यानंतर भांडी थोडीशी होती तर ती घासून घेतली. भांडी काही जास्त नव्हती त्यामुळे पाच मिनिटात भांडी जी होती तर ती लगेच झाली. भांडी तर जास्त नव्हती पण जेवढी होती तेवढी आत्ताच धुवून ठेवली, कारण नंतर एकदम जास्त भांडी पडतात, त्यामुळं थोडी थोडी अशी दोन दिवसातून दोन तीन वेळ केली की मग जास्त लोड पण होत नाही कामाचा. तर आता भांडी झाल्यानंतर लगेच केस वगैरे विंचरायला घेतले, कारण आता विहीला पण स्कूलमधून घ्यायला आणायचं टायमिंग होतं, तर माझे केस करले त्यामुळे थोडंसं केस विंचरताना वगैरे पण उशीर लागतो. तर इथं केस वगैरे बांधून झाले आणि थोडेसे हेअरफॉल पण जास्त झाला आहे, तर आता केसांची काळजी घ्यायला जास्त जमतच नाही आहे. आणि सात ते बारापर्यंत माझी सगळी कामं जी होती तर दोन्ही मुलींना सांभाळून त्यांचं खायचं वगैरे बरोबर वेळेत झाली. तर या टिप्स काही थोड्याफार मी माझ्या ज्या आहेत तर ते तुम्हाला उपयोगात पडल्या तर बघा नक्की. आणि आजचा ब्लॉग आहे हा इथंच थांबवते. बारापर्यंत सगळं आवरलं माझं.